कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या सचिव आणि कोषाध्यक्षांचा राजीनामा आणि सचिव ए शंकर आणि कोषाध्यक्ष ई एस जयराम यांनी राजीनामा दिलाय. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणाची नैतिक जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे सचिव ए शंकर आणि कोषाध्यक्ष ई एस जयराम यांनी त्यांच्या पदांचा राजीनामा दिलाय. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूच्या विजय परेड दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीची नैतिक जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. चार जून रोजी बंगळुरूमधील चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरी झाली होती आणि या अपघातात अकरा जणांचा मृत्यू झाला होता. दरम्यान आपण पाहतोय कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या सचिव आणि कोषाध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे. सचिव ए शंकर आणि कोषाध्यक्ष ई एस जयराम यांचा राजीनामा. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे सर. शिंदे सर, कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या सचिव आणि कोषाध्यक्षांनी राजीनामा दिलाय. सचिव ए शंकर आणि कोषाध्यक्ष ई एस जयराम यांनी राजीनामा दिलाय बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघितलं की आठ जवळजवळ अठरा वर्षानंतर रॉयल चॅलेंज बेंगळुरू संघाने I P एलची ट्रॉफी जिंकली होती.
जी
त्याच्यानंतर रॉयल रॉयल चॅलेंज बेंगळुरू संघाचा बंगळुरूमध्ये भव्य सत्कार करण्यात आला होता चिन्नास्वामी स्टेडियममध्ये आणि तिथे अन्य जे प्रशंसक, क्रिकेटचे प्रशंसक आहेत त्यांना मोफत पास देण्यात आले होते आणि त्याच्यामुळे तिथे प्रचंड चेंगराचेंगरी झाली आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये अकरा जणांचा मृत्यू झाला होता. तर या प्रकरणी कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे जे सचिव आहेत ए शंकर आणि कोषाध्यक्ष ई एस जयराम यांनी त्या सगळ्या चेंगराचेंगरीची नैतिक जबाबदारी स्वीकारली आणि त्यांनी राजीनामा दिला आहे. त्या ह्या दोघांनी मिळून एक संयुक्त निवेदन रिलीज केलं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की गेल्या दोन दिवसात घडलेल्या अनपेक्षित आणि दुर्दैवी घटनामुळे आम्ही कळवू इच्छितो की आम्ही कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशन असोसिएशनच्या सचिव आणि कोषाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे.
जी
परंतु त्यांनी त्याच्या पत्रात असंही स्पष्ट केलं की तथापि आमची भूमिका खूपच मर्यादित होती. म्हणजे त्यांनी राजीनामा तर दिला पण म्हणजे जबाबदारी झटकण्याचाही प्रयत्न केलाय. मग दुसरी यातली आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर सी बीच्या मार्केटिंग आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या चार अधिकाऱ्यांना या चेंगराचेंगरी प्रकरणी अटक करण्यात आली होती. तर त्यांना न्यायालयात सादर केल्यानंतर त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शिंदे सर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.